चला मित्रांनो, आज तुम्हाला पी एफ कसा काढायचा ते सांगू आपण. पी एफ ट्रान्सफर वगैरे पी एफची माहिती सांगणार आहे. आज प्रोसेस करायची आपल्याला. क्रोममध्ये जायचं पहिलं. क्रोममध्ये जाऊन इथं क्लिक करायचं पहिलं. मराठीच सांगणार आहे आपण, हिंदीच नाही सांगणार. नेटवर्क इश्यू आहे. आपण क्रोम वॉच टाईम वगैरे वा वाढवतो नाही, त्याच्यासाठी क्रोम जास्त खोललेली. इथं ई पी एफ नाव टाकायचं बघा गुगलमध्ये. आता ई पी एफ फर्स्ट सेकंडला येईल. पहिलीच वेबसाईट येईल बघा, employee private P F. Okay, तुम्हाला माहीत आहे मौजूदा कंपनीमध्ये ट्रान्सफर कसं करणार ते, याची पण माहिती आहे ते ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. माहिती आहे पुराणे ते म्हणजे पुराणे कंपनी न न म्हणजे जे आधी तुम्ही ज्या कोणत्या कंपनी काम केले ते ज्या आता चालू कंपनी आहेत त्या कंपनीत पी एफ कसा ट्रान्सफर करायचा ते सांगणार आहे आपण. ई पी एफची वेबसाईट ओपन केली आपण, तर आपण आता इथं ट्रान्सफर करणार आहे इथं. तर असं या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगणार आहे. गुगलमध्ये सर्च करून असं पहिल्यांदा येईल उमंग ॲप वगैरे सगळं, आणि लॅपटॉपमध्ये सगळं सांगणार आहे. माहिती आहे, वेबसाईट ओपन झालेलं आहे ऑलरेडी. क्राईम इथं ऑ ऑनलाईन क्राईम मेंबर अमाऊंट ट्रान्सफर करायला क्लिक केलं की अगला पेज असा तयार होईल आणि इथं आपला यू एन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. इथे यू एन नंबरवर पासवर्ड टाकायचा आहे. यू एन नंबर आणि कॅप्चर आणि पासवर्ड टाकायचा आहे आपल्याला इथं. तर आता इथं आपण यू एन नंबर आणि पासवर्ड टाकणार आहे इथं. चला, दहा सोळा सदतीस पंच्याण्णव त्रेसष्ट सत्याहत्तर. ओके, पासवर्ड वगैरे टाकलेला आहे. इथं पासवर्ड टाकायचा आहे आपल्याला. ऑलरेडी ओके, कॅन्सल.
बी एक मिनिट, टी I U.